म्हटलं मला आवाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये घातला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कोणाचा? आवाज कुणाचा? आवाज महाविकास आघाडीचा.
श्रीमती प्रणाली गिरीश राऊत, कार्यकारी सदस्य, मुंबई प्रदेश समिती, आम आदमी पार्टीच्या, आपण आला असाल तर कृपया व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
सर्वप्रथम मी हिंदू हृदय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो आणि आज त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आपल्या या जिल्ह्यावरती विशेष प्रेम असणारे धर्मवीर आनंद दिघे साहेब, आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्रीजी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, तसेच युवा सेना प्रमुख आदित्य साहेब आदित्यजी साहेब ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे या मंचावरती उपस्थित असलेले सगळे माझे सहकारी, ज्येष्ठ शिवसैनिक उपनेते आदरणीय उदयजी बंधू साहेब, उद्धव पिंपळे साहेब, तसेच महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि ज्येष्ठ शिवसैनिक केतन काका, ज्यांना मी काका म्हणतो असे आमचे काका. मित्रांनो, आज मला इथे खूप कमी वयामध्ये उद्धवजींनी आणि सगळ्या शिवसैनिकांनी जी संधी दिली, एक आदिवासी शेतकरी कुटुंबातला मी नागरिक, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सदस्य नंतर जिल्हा परिषद मध्ये जिल्हा परिषद गटनेता म्हणून आणि आता विरोधी पक्षनेता म्हणून आणि आता मला पालघर विधानसभेची उमेदवारी दिली, त्याच्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद मानतो. मित्रांनो, पालघरमध्ये बघायचं झालं तर आजपर्यंत शहरी, नागरी, डोंगरी या भागाच्या विविध समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी आपली शिवसेना नेहमी कटिबद्ध असणार आहे. आपल्या पालघरमध्ये ज्यावेळेस मला उमेदवारी जाहीर झाली साहेब, साधारणपणे मला इतके शिवसैनिकांचे, महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांचं प्रेम हे लादलं आणि आज ज्या सभेमध्ये जनसमुदाय लाटलेला आहे त्यावरून मला असं वाटतं की डॉक्टर विश्वास वळवी आणि माझा विजय हा निश्चितच आहे. आपला विजय हा होणं कशासाठी आहे? जयेंद्र दुबळा इथे लढत नसून इथे आपण शिवसैनिक लढत आहोत, महाविकास आघाडी लढत आहे. आज आपली लढाई ही अस्तित्वाची आहे, आज आपली लढाई ही ध्येयाची आहे. आज ही लढाई जिंकलो आपण तर पुन्हा आपण पालघर जिल्ह्यामध्ये जे काही सुखसुविधा आपण देणार आहोत लोकांना, ज्या भौतिक सुविधा पूर्ण करायच्या आहेत त्या आपण पूर्ण करू शकू. साहेब, पालघर जिल्ह्याचं विभाजन झालं, ठाणा जिल्हा होता तेव्हा, आणि पालघर जिल्ह्याचे विभाजन, ठाणे जिल्ह्याचे विभाजन होऊन पालघर जिल्हा अस्तित्वात आला. आज काल परवा मी साधारणपणे मायकोपला गेलो होतो, मायकोपवरून मी झांजरोली गेलो आणि वाकसईला गेलो. आज जिल्हा जिथे आहे आपला जिल्हा बंद आज साधारणपणे दहा किलोमीटरच्या अंतरावरती तिथे लाईट नाही मत, पाणी नाही मत, शिक्षण नाही मत, आरोग्य व्यवस्था नाही मत. ही आज आपली जिल्ह्याची व्यवस्था तयार झालेली आहे. आज आपला जिल्हा जर नीट करायचा असेल तर आपल्याला एकत्र येऊन लढलं पाहिजे. का लढायचं आहे? आज आपला आज आपल्या पक्षावरती इतकं मोठं संकट आलं, पक्ष आपला फुटला, आम्ही उद्धवजींचा सोबत राहण्याचा शेवटपर्यंत राहिलो. मला जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हा काही काहींच्या मनामध्ये काही शंका होत्या का हा जयेंद्र निवडून आल्यानंतर आपल्या पक्षात राहील का? मित्रांनो, हा जयेंद्र दुबळा आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. माझ्या शरीरातला रक्त, शेवटच्या रक्ताच्या शेम शिल्लक राहील ना तिथपर्यंत मी शेवटपर्यंत शिवसेनेसोबतच राहील, कधी पडत नाही. माझा हात जरी कापला ना तरी पण मी शिवसेना सोडणार नाही. मी नेहमी उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबतच राहणार. मित्रांनो, काल परवा एक सभा होती आणि त्या सभामध्ये मला सांगितलं गेलं, मी त्याचं नाव नाही घेणार, का जयेंद्र दुबळा हे माझंच रोपटं आहे असं म्हणाले.
मी त्यांनाच वाढवलंय, परंतु मी त्यांना सांगतो का जयेंद्र दुबळा हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं रोपटं आहे, त्यांनी लावलेलं आहे आणि त्या रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर होताना समोरच्याला बघवत नाही आणि समोरचं रोपटं हे जुनं झालंय आणि त्याची पानं पडता पडायला लागलेली आहेत हे समोर मला दिसतंय. आज मी वयाच्या बत्तीसाव्या वर्षी इथे मी विधानसभेची तयारी करतोय, लढतोय. मी एकटा आहे, पण एकटा नसून तुम्ही सगळे माझ्यासोबत आहे. सगळे लोक म्हणत आहेत का जयेंद्र थोडासा आक्रमक आहे, परंतु माझा वय तेवढं आहे, काही चुका होतील तर मला सांभाळून घेतलं पाहिजे. मित्रांनो, आज पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे पाहिजे, ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत ते न देता या ठिकाणी वाढवण बंदर आणलं त्यांनी, मुरबा जेटी आणली, आता टेक्स्टाईल पार्क आणत आहेत. आज वाढवण बंदर जर ह्या ठिकाणी तयार केलं तर साधारणपणे पाच हजार हेक्टर भराव हा समुद्रामध्ये टाकणार आहे. आज समुद्रामध्ये जर वाढवण बंदराचा भराव टाकला तर हे भराव कुठून आणणार? आपला निसर्ग किती विस्कटला जाईल. आज लगेच टेक्स्टाईल प्रकल्प आणणार आहे. टेक्स्टाईल प्रकल्पासाठी साधारणपणे या महाराष्ट्र पालघर जिल्ह्यामध्ये लागणारं पाणी, जिथे पाणी लागते त्याच्याबद्दल दुप्पट पटीने पाणी हे टेक्स्टाईल प्रकल्पासाठी लागणार आहे. हे पाणी आणण्यासाठी परत आपल्या जे आदिवासी भागांमध्ये जिथे पाणी भेटत नाही, मग या किनारपट्टीमध्ये पाण्याचा अभाव आहे, हे पाणी कुठून आणणार? पुन्हा धरण बांधणार, पुन्हा विस्थापन आमच्या लोकांचं करणार, कितपर्यंत? आज वडोदरा एक्सप्रेस हायवे बांधला. वडोदरा एक्सप्रेस हायवे मध्ये बांधत असताना आमच्या धानिवरी गावामध्ये आदिवासी समाजाच्या भगिनीवरती अत्याचार केला, त्यांना घरं तोडली, त्यांना पोलिसांनी घराच्या बाहेर काढले, मारलं. किती अन्याय, किती त्रास. आणि त्या पोलिसांच्या वरती काहीच कारवाई झाली नाही अजूनपर्यंत, उलट त्यांची बढती भेटली. आज या ठिकाणी मी एवढंच सांगेल का ही लढाई माझी नाही, ही लढाई शिवसेनेची आणि समोरच्या शिंदे गटाची लढाई आहे. त्याच्यावरती आपल्याला मात करायचं आहे.
मित्रांनो, आज मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून ज्यावेळेस निवडून आलो, निवडून आल्यानंतर आपलं उद्धवजी मुख्य उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आपलं सुरळीत सरकार चालू होतं. नीट लोकांना शिक्षण भेटत होतं, नीट लोकांना पाणी भेटत होतं, नीट लोकांना आरोग्य व्यवस्था भेटत होती. परंतु या अडीच वर्षाच्या नंतर या पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये नीट शिक्षक नाहीत, आरोग्य व्यवस्था नाही, पाणी नाही. आम्हाला ह्या ज्या गोष्टी पाहिजेत त्या तुम्ही द्या. काय चालवलं काय? आज मच्छीमारांचा विषय घेतला, आज मच्छीमार आपल्या ठिकाणी आता सातपाटी असेल, मुरबा असेल, त्याचबरोबर डहाणूखाडी असेल, या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मच्छीमारी होते. आज त्या मच्छीमारांसाठी भौतिक सुविधा उपलब्ध नाही, त्यांच्यासाठी बाजारपेठ उपलब्ध नाही, आज त्यांच्यासाठी कुठल्याही गोष्टीच्या सुविधा उपलब्ध नाही. आज आपलं सरकार तर नक्की येणारच आहोत, परंतु आम्ही मच्छीमारांसाठी ह्या भौतिक सुविधा उपलब्ध करणार आहे. त्याचप्रमाणे किनारपट्टीमधले लागणारे आपले मच्छीमार आहेत, त्यांची घरं आपले त्यांच्याकडे आहेत, परंतु आज त्यांच्या घराची जमीन त्यांच्या नावावरती नाही. मग ह्या जमिनी आम्ही नावावर करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्या जमिनी आपण देणार आहोत. त्याचप्रमाणे आज पालघर जिल्ह्यामधील काही असे घटना घडून गेली, त्या घटनेचा निषेध म्हणून आपण जाहीर केला पाहिजे. मित्रांनो, बोलण्यासारखं काय आहे, स्थानिक आजपर्यंत पालघर जिल्ह्यामधल्या स्थानिकांना रोजगार भेटलेला नाही, त्यांना रोजगाराची संधी मिळवून दिली दिली पाहिजे आपण. आज इथे अणुशक्ती अणुशक्ती केंद्र आहे, अणुशक्ती केंद्रामध्ये कुठल्याच प्रकारच्या नागरिकांना आपल्या नागरिकांना तिथे रोजगाराची संधी भेटलेली नाही. पण आपण त्यांना रोजगाराची संधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, त्याचप्रमाणे त्यांच्या सोबत राहणार आहोत. मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळेचं भान ठेवत मी इथेच थांबतो. माझे मित्र डॉक्टर विश्वास होळी ह्याच्यानंतर बोलणार आहेत, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी, जय ओबीसी. एकच जिद्द, वाढवण बंदर रद्द.